नमस्कार, मी वैशाली, वैशालीज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचंच नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. आपली आजची रेसिपी आहे हेल्दी व्हेज टॅकोज. तुम्ही असे टॅकोज घरच्या घरी सहज करून मुलांना नाश्ता, डिनर किंवा टिफिनला देखील देऊ शकता. आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला मैदा पाहिजे असेल तर तुम्ही मैदा देखील घेऊ शकता किंवा एक वाटी मैदा आणि एक वाटी गव्हाचं पीठसुद्धा घेऊ शकता. मीठ घालायचं, मीठ मिक्स करून घ्यायचं आणि लागेल तितकं थोडं थोडं पाणी ॲड करून पीठ मळून घ्यायचं. जास्त घट्टही नाही आणि जास्त नरमही नाही असं पीठ मळून घ्यायचं. आता आपण पाहणार आहोत स्टफिंगसाठी लागणारं सर्व साहित्य. स्वीट कॉर्न आपण पाण्यामध्ये मीठ घालून उकडून घेतलेले आहेत. चीज किसून घेतलेला आहे, बारीक चिरून कांदा घेतलेला आहे, हिरवी, पिवळी आणि लाल शिमला मिरची. तुमच्याकडे यापैकी जी शिमला मिरची अवेलेबल असेल तिचा तुम्ही वापर करू शकता आणि त्याचबरोबर तुम्ही टोमॅटोचा देखील वापर करू शकता. शेजवान चटणी, शेजवान चटणीची आपली आधी रेसिपी झालेली आहे, तिची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर केलेली आहे. चिली फ्लेक्स, धणे जिरे पावडर, ऑरिगॅनो आणि मीठ. आपण पॅन गरम करून घेतलेला आहे आणि त्यानंतर गॅसची फ्लेम लो केलेली आहे. थोडंसं तेल घालून घ्यायचं आणि बटर. बटर मेल्ट व्हायला लागलं की यामध्ये कांदा ॲड करायचा, त्याचबरोबर शिमला मिरची, हिरवी, पिवळी आणि लाल. कांदा आणि शिमला मिरची मिक्स करून झाल्यावर यामध्ये उकडलेले स्वीट कॉर्न घालून घ्यायचे. आपण घेतलेलं सर्व साहित्य फक्त गरम करून घ्यायचं आहे. कांदा, शिमला मिरची क्रिस्पी खायला सुद्धा छान लागते. तुम्हाला जर थोडी शिजवून घ्यायची असेल तर तुम्ही तशी देखील घेऊ शकता. आता यामध्ये मीठ ॲड करायचं, ऑरिगॅनो, धणे जिरे पावडर, चिली फ्लेक्स. गॅस बंद करून आपण हे सर्व मिक्स करून घेणार आहोत. आपलं स्टफिंग करून तयार आहे आणि त्याचबरोबर आपण मळून ठेवलेल्या पिठाला देखील 10 मिनिटं झालेली आहेत.
आपण मळलेल्या पिठाचा असा छोटा गोळा करून घ्यायचा. गोळ्याला असं पीठ लावून लाटून घ्यायचं. ही पोळी अशी लाटून झालेली आहे. आपण एक साईडला पॅन गरम करून घेतलेला आहे, त्यावर अशी पोळी देखील घालून घ्यायची. मी या पोळीला बटर लावून घेत आहे. तुम्हाला जर तूप लावायचं असेल तर तुम्ही तूपही लावू शकता, तेल लावायचं असेल तर तुम्ही तेलही लावू शकता. आपली पोळी दोन्ही साईडने छान शेकून झाल्यावर गॅसची फ्लेम लो करायची, शेजवान चटणी लावून घ्यायची. शेजवान चटणी लावून झाल्यावर यावर असं चीज घालून घ्यायचं आणि चीज घालून झाल्यावर असं स्टफिंग घालायचं. आपल्या पोळीला असा फोल्ड मारायचा. आपला व्हेज टॅको करून खाण्यासाठी तयार आहे. चीजसुद्धा छान मेल्ट झालेलं आहे आणि खाताना देखील आपण स्टफिंग व्यवस्थित भरलेलं असल्यामुळे बाहेरसुद्धा येणार नाही. तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा आणि ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली.